नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. श्री संत ज्ञानेश्वर महाराज आषाढी पायी वारीचे दिग्रसवरून प्रस्थान. गेल्या 22 वर्षापासूनची परंपरा जोपासत आहे दिग्रस तालुक्याचे वारकरी. हरिभक्तपरायण मोतीराम महाराज यांच्या नेतृत्वात श्री विठ्ठल मंदिर मोख ते श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर व श्री क्षेत्र दिग्रस ते श्री क्षेत्र पंढरपूर करिता श्री संत ज्ञानेश्वर महाराज आषाढी पायी वारी दिंडी सोहळ्याचे प्रस्थान आज दिनांक 18 जून रोजी दिग्रसवरून झाले. काल दिनांक 17 जून रोजी श्री विठ्ठल मंदिर मोख, तालुका दिग्रस येथून निघालेली पायीवारी दिग्रस येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर दिग्रस येथे पोहोचल्यानंतर सायंकाळी श्री घंटी बाबा मंदिर येथे दर्शन घेऊन ही वारी शहराच्या मुख्य मार्गाने कानोबा पेट्रोल पंप येथे मुक्काम करण्यात आला. आज सकाळी दिंडीचे दिग्रसवरून प्रस्थान करण्यात आले.
ओम शांती शांती शांती. आमची दिंडी संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान दिग्रस येथून आणि मोकून 22 वर्ष झाले, आज 23 वर्ष आहे. 23 वर्षापासून पंढरपूर जाते. दिंडीचा मुक्काम 22 आहे आणि मोख ते दिग्रस, दिग्रस ते पंढरपूर अशी दिंडी जात असते. त्या दिंडीमध्ये कानोबा पेट्रोल पंप या ठिकाणी मुक्काम असते. विठ्ठलराव देशमुख, विठ्ठलराव शिंदे यांच्याकडे जेवण असते, मुक्काम असते आणि तिथून प्रस्थान होते. शिंगत, धुंदी अशी मुक्काम करत पंढरपूरला जाते. पंढरपूरला 10 दिवस राहते मुक्काम आणि ते कार्यक्रम होतात, भागवत कीर्तन असे कार्यक्रम होतात. जेवण असते, 2 टाईम जेवण, 1 टाईम नाश्ता असं कार्यक्रम असते. तिकडे ते लोक खूप सहाय्य करतात.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.